साधी सोपी रेसिपी सिरीजमधली 68वी रेसिपी आज शेअर करते आहे, कोबी सिमला मिरचीची भाजी. कोबीची भाजी आपण नेहमी चणा डाळ किंवा मटार बटाटा घालून करतोच. आज मी थोडी वेगळ्या पद्धतीने केली, छान झाली म्हणून रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते आहे. इथे मी लहानसा कोबी घेतला, स्वच्छ धुवून घेतला, उभे पातळ काप करून घेतले. सिमला मिरची एक घेतली, तीसुद्धा स्वच्छ धुवून तिचे उभे पातळ काप करून घेतले. 3 ते 4 लसूण, एक मध्यम आकाराचा कांदा हे सुद्धा उभे पातळ काप करून घेतले. सगळ्या भाज्या एकसारख्या कापल्या म्हणजे त्या छान शिजतात आणि छान अशा मिळून येतात. आता यामध्ये मी फोडणीसाठी कढईमध्ये घेतलं आहे तेल, जिरे मोहरीची फोडणी केली, हिंग घातला, तसंच मी यामध्ये लसूण घातला. लसूण छान परतून झाल्यावर कांदा घातला, हळद घातली, मालवणी मसाला घातला, छान परतून घेऊन त्यामध्ये पातळ चिरलेली सिमला मिरची घातली. आता ही सिमला मिरची छान अशी परतून घ्यायची, शिजवायची नाही आहे, फक्त परतून घ्यायची तेलावर. आणि त्यानंतर हा जो पातळ चिरलेला कोबी आहे तो मी यामध्ये घातला, तो सुद्धा छान परतून घेतला, एकजीव करून घेतला आणि सगळे मसाले त्याला लागतील अशा प्रकारे छान असा मी एकजीव करून घेतला. यामध्ये वरून थोडंसं लाल तिखट घालते आहे रंगासाठी आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ घालते आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा भाजी मस्त अशी एकजीव करून घेतली आणि आता झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहे मी. जास्त वेळ नाही शिजवायची ही भाजी, अगदी 5 ते 7 मिनटं शिजवायची, म्हणजे त्या कोबी आणि सिमला मिरचीचा क्रंचीनेस छान लागतो भाजीमध्ये आणि यासाठी ती पूर्ण शिजवायची नाही आहे, थोडीशी कच्ची ठेवायची. आणि त्यानंतर यामध्ये मी शिजलेले चणे असतात ना ते घातले आहेत. एक अर्धी वाटी शिजलेले चणे घातले. हे अगदीच ऑप्शनल आहेत, मला आवडतात म्हणून मी हे यामध्ये घातले आहेत. तुम्हाला नको असल्यास तुम्ही स्किप करू शकता, पण यामुळे चव चांगली लागते आणि वेगळी लागते भाजी थोडी. आता हे मी इथे बघितलं शिजलं आहे बऱ्यापैकी, तर आता हे सगळं पुन्हा एकदा एकजीव करून घेतलं. वरून अगदी थोडासा चाट मसाला घातला चटपटीतपणासाठी, कारण कोबीची भाजी थोडीशी आपल्याला त्याला जास्त चव नसते. वरून मस्त अशी कोथिंबीर पेरली आणि भरपूर ओलं खोबरं घालून आपली वेगळ्या प्रकारची कोबीची भाजी खाण्यासाठी तयार आहे. नेहमीच्या रेसिपीपेक्षा थोडीशी वेगळी आहे, पण खूप छान लागते. त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली मला कमेंटमध्ये कळवा. तुमच्याकडे कुठली वेगळी रेसिपी असेल तर ते सुद्धा सांगा आणि माझे व्हिडिओ तुमच्या फॅमिली फ्रेंड्स ग्रुपमध्ये शेअर करा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा. Thank you.